सुटला गट क्रमांक या मैदानातील 11 सुटला. काळभैरवनाथ केसरी मैदानातील तेडीकरांच्या मैदानातील 11 पळतोय. 11 मध्ये 5 जण आहेत, 5 जणांमधले पळतायत किती? सुंदर असा साज पळतोय पड्याल आणि आड्याल गावठी पळतोय. दोघांच्यात लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. नोंद करायची कुणाला राहिले असेल पडदिशी नोंद करून घ्या. गट क्रमांक 11चा निकाल, निकाल आणि निकाल. 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून बैलगाडी जुगनू ग्रुप तुर्काबाद यांचा घरचा साज बलमा आणि तुर्काबाद या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
रोठे पाटील यांचे आगमन झालेलं आहे, हार्दिक अभिनंदन.